थांब, मी करते. हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे, ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला फटाफट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय करू?
अरे बैल फोटो सगळं कर ना.
होय, आमच्या घरी बघा कोण आलेले आहेत, दोन दोन मस्त छान छान.
अजून फोटो.
काय सुंदर दिसत आहेत ना जोड.
हा हे जोडून घ्यायची बांधून.
मस्त दिसते ना?
मस्त दिसत.
खूप छान दिसते, खूप छान दिसते. आणि हे बघा, हे एक नारळापासून बनवलेलं आहे.
आता हे बिटलाय नारळ.
हम्म.
आता बिटलाय नारळ
तर असो, खूप दिवसांपासनं मी शोधत होते अशी छान अशी मस्त बैलजोडी. खूप सुंदर बैलजोडी मिळाली मला, जशी मी शोधत होते ना तशी. आणि तर जशी बैलजोडी मी शोधत होते अगदी तशीच्या तशी ही बैलजोडी आहे. आणि मागे जेव्हा मी कात्रजला गेले होते, कात्रज मंडईमध्ये अशी बैलजोडी मला दिसली होती आणि त्यावेळेला मी विचारली होती, तर ती त्यावेळेला मला सांगितली होती त्यांनी 1750 रुपये याची कॉस्ट मला सांगितली होती, 1750 रुपये. बघा किती सुंदर आहेत ना, किती छान मस्त असे दिसतात. तर 1750 रुपये मला त्याची कॉस्ट सांगितलेली होती आणि ते खूप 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 जास्त होतं माझ्या बजेटनुसार.
हे कोण जोडले?
<laughs> माझ्या बजेटनुसार ते खूप जास्त होते, त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि त्याच्यानंतर निखिलला म्हणजे चिनूच्या मामाला सांगून ठेवलेलं होतं की तुला जर असे दिसले बैलजोडी वगैरे अशी विकताना कुठे तर प्लीज घे म्हणून, माझ्यासाठी घे. आणि प्लीज म्हणलं, फक्त <laughs> असे 1700 1800 म्हणलं खूप जास्त, खूप महाग पडतात आहेत. तर असे एवढे महाग नाही म्हणलं, माझ्या बजेटनुसार नाही बसणार. तर म्हटलं बघ तू. तर आता लिटरली परवाच ही बैलजोडी आणलेली आहे आणि कितीला गेली असेल तुम्ही अंदाज पण नाही लावू शकत, फक्त 400 रुपये. फक्त 400 रुपयाला ही बैलजोडी. कुठे ते 1750 रुपये आणि कुठे 400 रुपये, इतका फरक पडला. पण इतकी छान दिसते, इतकी मस्त दिसते, खूप सुंदर दिसते. बघा मस्त दिसत आहेत ना.
हे सुंदर.
आणि याची हाईट पण इतकी छान आहे, माझ्या फिश टँकपेक्षा पण मोठे आहेत ते, साधारण 1.5 एक फुटाचे वगैरे आहेत. तर म्हणजे जशी मला हवी होती, जेवढ्या साईजची हवी होती ना, अगदी तशी मनासारखी बैलजोडी मिळाली.
मामा.
काय ग सोना?
मामा, ये पीस फोटो काढ ना.
फोटो काढते ना.
हा, ये मामा फोटो पीस काढ.
हो, काढते काढते बच्चा.
हा, ये मामाच्या.
होय. आणि आम्ही निखिलला दिलेले फिश होते ना, हे ब्लॅकवाले दोन, ते आम्ही परत घेऊन आलो. काल चिनूला परत त्यांना घेऊन आलो. हे दोन्ही ब्लॅकवाले फिश मी त्याला दिलेले होते आणि काल परत चिनूला म्हटलं की मला ते पाहिजेत, मग परत तिकडून इकडे ते घेऊन आलोय. आणि मला आता म्हणतो, मम्मा फोटो काढ त्याचे.
ऑरेंजचे फोटो काढ, ऑरेंज.
ऑरेंजचे पण फोटो काढू का?
हा.
Okay okay. काय करू?
भजी.
पालकचे भजी.
हा.
आज भजी खायची चिंगूला?
हा, भजी कशी भजी.
आणि मेथीची भाजी खाणार ना तू?
हा, याच्यात.
होय.
हा, ताटात खायचे.
ताटात खाणार आहे का?
हा, ऑरेंज.
ऑरेंज ताटात देऊ का?
हा.
बर बर. मी आधी काय देऊ? मेथीची भाजी चपाती देऊ का भजी देऊ?
भजी दे.
पालकचे?
हा, पालकचे दे भजी.
बर, करते.
चिनूला.
<laughs> आज चिनूची फरमाईश म्हणून मग पालकचे भजी करायला घेतले. तर पालकचे भजी जनरली आपण पालकच्या पानांचे भजी करत असतो, म्हणजे पालकची पानं डायरेक्ट ह्याच्यात कशात बेसनामध्ये घालतो. पण आज थोडंसं म्हटलं वेगळ्या पद्धतीने करूयात, कारण तसं तेल खूप जास्त राहतं पानांवरती. म्हणून मी आज काय केलं की पानं छानपैकी अशी मस्त धुवून घेतली आणि चिरून घेतली. थोडीशी अशी जाडजाडच पण चिरून घेतली मी ती, कारण आपण नॉर्मली खेकडा भजी वगैरे करतो त्या टाईपमध्ये आज मी भजी करणार आहे. तर त्यासाठी मी ही पानं घेतली आणि ती छानपैकी अशी चिरून घेतली. आणि पालक ही आपल्या हेल्थसाठी खूप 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 चांगली असते. आणि भाजी नाही खाणार तर भाजीपेक्षा भजी तर पोरगा खाणार ना, म्हणून मग भजी असं काही ना काहीतरी मी शोधत असते जे ह्या ना ह्या पद्धतीने त्याच्या पोटात गेलं पाहिजे. तर तसंच आज त्याच्या फरमाईशनुसार भजी करायचं माझं ठरलं आणि पालक छानपैकी चिरून घेतली पातेल्यात. चिरल्यानंतर असं वाटलं की हे पातेलं मला थोडंसं असं कमी पडणार आहे असं वाटत होतं, पण म्हटलं अगोदर आपण चिरून घेऊयात आणि त्याच्यानंतर बघूयात काय करायचं ते, नाही का. <laughs> बहुतेक ते मला चेंजच करावं लागणार आहे. आणि जेव्हा पण आपण पालकची भाजी, भजी किंवा काही पण पालकचं जर करत असू ना, तर त्याच्यामध्ये मीठ जरा थोडंसं कमीच टाकायचं, कारण पालकमध्ये क्षारतेचं प्रमाण जास्त असतं आणि त्याच्यामुळं मीठ आपण जरी नॉर्मल टाकलं ना तरीसुद्धा ते खूप जास्त होतं, खारट होते, त्याच्यामुळं थोडंसं कमी टाकायचं. तर मी ते छान कापून वगैरे घेतलं, त्यामध्ये बेसन घालून घेतलं आणि मी मगाशी म्हणलं होतं त्याप्रमाणे मला चेंज करावाच लागला, पातेलं मला चेंज करावं लागलं, कारण ते छोटं पडलं, कारण ते व्यवस्थित असं त्यामध्ये मिक्स पण करता आलं पाहिजे ना, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे आता काय करायचं, मग असं म्हटलं चेंज करून टाकलं. आणि त्याच्यानंतर मग तेल पण मी तापायला ठेवलेलं होतं.
आणि तेल तापतंय तोपर्यंत म्हटलं हे मिक्स करून घेऊयात. तर आता ह्यामध्ये बघा मी काय काय घालणार आहे. तर एकदा पहिलं तर मी पालक आणि ते बेसन एकत्र करून घेतलं छानपैकी, मस्त असं एकत्र करून घेतलं. जास्त पातळ होऊन द्यायचं नाही, जास्त घट्ट होऊन द्यायचं नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीला आपण जसं करतो तसंच त्याचे भजी करण्यासाठी आपल्याला बेसन त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पानांना व्यवस्थित बेसन लागेल असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मसाले घातले. तर आता मसाले कुठले, तर चवीनुसार मीठ त्यामध्ये मी घातलेलं आहे. त्याचबरोबर हळद आहे आणि लाल तिखट याचा वापर केला आहे. त्याचबरोबर आपण ओवा, धनेपूड यांचा वापरसुद्धा करू शकतो. याने टेस्ट खूप छान येते. ओव्याने तर खूप छान टेस्ट येते, ओवा आणि धनेपूडने. तर त्याचा वापर पण आपण आता त्यामध्ये ह्या भज्यांमध्ये करू शकतो. तर लागेल असं मी थोडंसं असं पाणी घेतलं, कारण शेवटी पानं आहेत आणि त्यातलं जसं जसं रस बाहेर पडणार ना तसं तसं ते जास्त ओलं होत जाणार. त्याच्यामुळं जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, अगदी थोड्याशा अशा पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर असं पूर्ण मिक्स करून घेतलं छानपैकी, असं ते मिक्स झालं पाहिजे, सगळं बेसन व्यवस्थित असं लागलं पाहिजे असं मी ते मिक्स करून घेतलं. हे बघा, या पद्धतीने असं छानपैकी मी मिक्स केलं. त्यानंतर तेल तापलेलंच होतं आणि असे बारीक बारीक असे भजी सोडायला मी चालू केले. तसे छोटे छोटेसे भजी मस्त असे, आणि पालकचे भजी आहेत ना हे इतके छान आणि मस्त असे कुरकुरीत लागतात ना, खूप छान लागतात, कुरकुरीत भजी लागतात, मऊ होत नाहीत. आणि फक्त थोडंसं पेशन्सनी हे तळून घ्यायचे, हाय फ्लेमवरती तळायचे नाही, नाहीतर ते जळून जाईल. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला थोडंसं पेशन्स ठेवून हे तळावे लागतात, म्हणजे ते आतमध्येपर्यंत व्यवस्थित असे शिजले जातात. तर हे बघा माझे भजी तयार झालेले आहेत आणि चिनुल्यासाठी मी ते सर्व पण केलेले आहेत. तर असे मस्त असे पालकचे भजी आज केलेले आहेत. चिनुल्याची फरमाईश मम्माने कंप्लीट केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ते दिसायला पण इतके छान दिसतात, टेस्टला पण पालकचे भजी एक नंबर लागतात. तर मुलं जर पालक खात नसतील, पालकची भाजी खात नसतील तर पराठा भजी वगैरे आपण करू शकतो.
अजून कशी करतो बाबा एक्सरसाइज? अशी करतो, असं पण करतो बाई. अजून कशी करतो? अजून अजून हा, असं पण करतो का?
बाबा.
अजून कशी करतो? असं म्हणतो उली. अजून अजून कसं करतो दाखव आता, कसं दाखवतो आता? कसं म्हणजे तू दाखव बरं. जम्प करतो का? अजून अजून कसं करतो एक्सरसाइज? कशी? हाताने नाही, चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही, चिटिंग नाही.
वन.
हळू हळू हळू. हा, येस.
ये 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 वन.
गोल करू का? करू का?
बाबा, चिटिंग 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 नको, याचे टाकू.
हो, नाही करत, नाही करत. हा.
अशी.
आता बघ, चिनू पण चिटिंग करतोय.
ये ये माझी.
गोल झाला, गोल झाला बाबा. ओ चिनू हलवतोय बाबाला. कोणी करला चिटिंग?
चिटिंग.
कोण करतोय आता चिटिंग?
बाबा.
गोल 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 झाला.
बाबा, काय तो बाबा.
ठेवली की.
ये.
ए, हाताने ना हाणायचा, पायाने. शॉली शॉली शॉली.
टाकते करते थोडा.
येस.
ये ये.
हळू हळू हळू. चिटिंग करला चिनूने, चिटिंग करला.
काय ते?
चिटिंग.